नमस्कार मंडळी, महाराष्ट्र सरकारने tukdebandi कायद्यामध्ये मोठे बदल केलेले आहेत. महाराष्ट्र सरकारच्या बारा जुलै दोन हजार एकवीसच्या परिपत्रकानुसार एक दोन तीन अशी गुंठ्यांमध्ये शेतजमीन खरेदी विक्री करण्याला निर्बंध आले होते. या परिपत्रकाला विरोधही झाला होता. हे प्रकरण न्यायालयातही गेलं. त्यानंतर पाच मे दोन हजार बावीस रोजी राज्य सरकारनं प्रसिद्ध केलेल्या राजपत्रानुसार राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये जिरायती जमिनीसाठी वीस गुंठे तर बागायती जमिनीसाठी दहा गुंठे एवढं तुकड्याचं प्रमाणभूत क्षेत्र नमूद करण्यात आलं. पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना विहिरीसाठी किंवा शेतरस्त्यासाठी किंवा इतर काही कारणास्तव एक दोन तीन गुंठ्यांमध्ये जमिनी खरेदी किंवा विक्री करावी लागते. त्यामुळे या शेतकऱ्यांसमोर अडचण निर्माण झाली होती आणि याच शेतकऱ्यांसाठी दिलासादायक गोष्ट आहे. तर मंडळी, tukdebandi कायद्यात सुधारणा करण्यासाठीचं प्रारूप चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी राज्य सरकारनं प्रसिद्ध केलं होतं. यात tukdebandi शिथिलता देणारे नियम सांगण्यात आलेले आहेत. ही सुधारणा चार बाबींसाठी लागू करण्यात आलेली आहे. विहिरीसाठी, शेतरस्त्यासाठी, सार्वजनिक प्रयोजनासाठी, भूसंपादन केल्यानंतर किंवा थेट खरेदी केल्यानंतर प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेल्या शिल्लक जमिनीसाठी, केंद्र राज्याच्या ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी, म्हणजेच या चार कारणांसाठी गुंठ्यांमध्ये जमिनीचा व्यवहार करता येणार आहे. यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे नमुना बारा प्रमाणे अर्ज करावा लागणार आहे. हा अर्ज तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या जी आरमध्ये मिळून जाईल. तसेच मंडळी, जर तुम्हाला हा अर्ज मिळाला नसेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा, आम्ही तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये हा अर्ज उपलब्ध करून देऊ. तर मंडळी, video कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन video पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.